विजापूरला गेल्यावर या चौदा वर्षाच्या बालशिवबाला काय दिसलं? विजापुरी बाल शिवबाला भलभलत प्रकार हा दिसला. कोण मानित नाही कोणाला, माणुसकी नाही माणसाला. हे कळत सर्व शिवबाला, येऊन परत पोहण्याला. हिंदवी राज्य स्थापण्याचा निश्चय केला. निश्चय केला, निश्चय केला. बांधवांनो, प्रत्येकाला वाटत होतं स्वतंत्र मराठी माणूस, स्वतंत्र स्वराज्य, स्वतंत्र सह्याद्री, स्वतंत्र महाराष्ट्र. पण त्यासाठी आवश्यकता होती ती एका भक्कम किल्ल्याची. गड घ्यायचा पण कुठला? आणि शिवरायांनी हेरलं ते तोरणा किल्ल्याला. कारण तोरणा किल्ल्यासारखा तोरणा किल्ला अति उंच किल्ला म्हणून या किल्ल्याची ख्याती आहे. आणि ठरलं तर मग स्वराज्याचं तोरण बांधायचं ते या तोरणा किल्ल्याला. असा हा तोरणा किल्ला कुठे आहे? कानखोऱ्या तोरणा किल्ला, कानखोऱ्या तोरणा किल्ला, कानखोऱ्या तोरणा किल्ला, कानखोऱ्या तोरणा किल्ला, दरवाजे याला लोभ बाजूला, लोभ बाजूला. एक कोण्याच्या उत्तरेला दिल्ली दरवाजा म्हणती आला, कोकण दरवाजा पश्चिमेला, कोकण दरवाजा पश्चिमेला, कोकण दरवाजा पश्चिमेला. सह्याद्रीच्या कडे पठारात, सह्याद्रीच्या कडे पठारात, दर्या खोऱ्यात वाड्या वस्त्यात, वाड्या वस्त्यात. स्वराज्याचं महत्व सांगून सर्वात शेकडो मावळे बाल शिवबा येऊन मिळाले साह्य करण्यास, येऊन मिळाले साह्य करण्यास, येऊन मिळाले साह्य करण्यास.
चालू कुस्तीनंतर एकावन्न किलो, चौऱ्याहत्तर किलो, शहाऐंशी किलो अठ्ठ्याण्णव किलो अष्टवयी फायनलच्या कुस्त्या होतील. सर्व कुस्ती तयारीला लागायचं.
स्वराज्याचं तोरण तोरणा किल्ल्याला बांधायचंय.
चालू कुस्तीनंतर एकसष्ट किलो सेमीफायनल.
आणि या बाल शिवबानं या सह्याद्रीच्या दऱ्याखोऱ्यामध्ये बारा मावळ प्रांतामध्ये मदतीसाठी लढाऊ मावळा जमा केला.
चव्हाण नाशिक जिल्हा एकसष्ट
आणि हा बहुजन समाजातला, सामान्य शेतकरी समाजातला हा मावळा शिवरायांच्या मदतीला आला.
साहिल शिंदे सातारा.
यापैकी कोणी मराठा होता, कोणी मुसलमान होता, कोणी हरिजन होता, कोणी धनगर होता, कोणी सुतार होता, तर कोणी रामोशी होता. हे बारा बलुतेदार अलुतेदार हिंदवी स्वराज्याच्या या भगव्या झेंड्याखाली शिवरायांच्या बरोबर उभे राहिले. आणि मग राष्ट्रमाता राजमाता जिजाऊ साहेबांना वंदन करून शिवराय स्वराज्याचं तोरण बांधायला निघालेले. आणि मग काय झालं? वंदन करून जिजाऊला जिंकाय तोरणा किल्ला, शे दोनशे मावळे संगतीला शिवराय घेऊन चालला. अंधाऱ्या रात्री किल्ल्याचा तळ गाठला. किल्ल्यावर चढून जाण्याला मारून लेखा बुरजाला पागोट लाविल त्याला. हा म्हणता मावळा चढून वरती गेला, वरती गेला, वरती गेला. अचानक झालेल्या हल्ल्यापुढे तोरणा किल्ल्यावरील किल्लेदार गोंधळून दोन्ही हात वर करून उभा राहिला. तो शिवाजीनं किल्लेदाराला घेराव घालता किल्लेदार शरण आला, बिनशर्त तोरणा किल्ला शिवबाच्या स्वाधीन केला. यावेळी पंधरावे वर्ष होते शिवबाला, होते होते शिवबाला. बांधवांनो, वयाच्या पंधराव्या वर्षी छत्रपती शिवरायांनी स्वराज्याचं तोरण तोरणा किल्ल्याला बांधलेलं आहे. आणि आता स्वतःला शिवरायांचे मावळे म्हणून घेणारे पंधरा, सोळा, सतरा, अठरा, एकोणीस, वीस वर्षातले मावळे कसे तोंडात भरलाय मावा आणि स्वतःला म्हणतोय शिवाजीचा छावा. तर बांधवांनो, शिवरायांचा मावळा होणं एवढं सोपं नाहीये. परस्त्रीला मातेसमान मानणारा हा राजा होता. कल्याणच्या सुभेदाराची सून ऐश्वर्या रायपेक्षा सुंदर होती. शिवरायांना नजर करण्यात आली. त्यावेळी शिवरायांनी तिला आपली बहीण मानलं, आई मानलं आणि सन्मानानं तिला तिच्या राज्यामध्ये पाठवून दिलं. शत्रूच्या सुद्धा स्त्रीला आपली आई मानणारा हा राजा होता.
हॅलो, मेडिकल टीम मॅट क्रमांक एक वरती मेडिकल टीम.
बक्षीस वितरण घेतो आहोत. मी मंचावर आमंत्रित करते बासष्ट किलो वजनी गटाचे तिसऱ्या बक्षिसाचे मानकरी सिद्धी कणसे, दुसऱ्या बक्षिसाची मानकरी कुत्रा लोंढे आणि पहिल्या बक्षिसाची मानकरी भाग्यश्री फंड.
सत्तावन्न किलो. ह्याच्यानंतर दुसरी ब्रॉन्झची कुस्ती लागणार सत्तावन्न किलो.
सातारा, सांगली आणि अहमदनगर या तीनही जिल्ह्यातल्या या सर्व विजेत्या स्पर्धकांना मी मंचाकडे आमंत्रित करते. सिद्धी कणसे, पूजा लोंढे आणि भाग्यश्री फंड.
सेजल पाटील रायगड आणि श्रद्धा कुंभार कोल्हापूर शहर ब्रॉन्झ आणि फायनल सत्तावन्न किलो अश्विजा बागडी सातारा, अंकिता जाधव लातूर.
मी मंचावर मान्यवरांना आमंत्रित करते माननीय श्री सुनील देशमुख सर, ज्येष्ठ पत्रकार कुराडे आणि माननीय युवराज नाईक सर.
सातारा थांबा.
मॅट क्रमांक दोन
त्याच्यानंतर सत्तावन्न किलो सेजल पाटील रायगड, श्रद्धा कुंभार कोल्हापूर शहर ब्रॉन्झची कुस्ती. आणि फायनल सत्तावन्न किलो आश्लेषा बागडे सातारा लाल कास्टूम, अंकिता जाधव लातूर निळा कास्टूम.
मी मंचावर आमंत्रित करते श्री सुनील देशमुख सर, ज्येष्ठ पत्रकार श्री कुराडे सर आणि माननीय युवराज नाईक सर. आपण बासष्ट किलो वजनी गटाचं आपल्या फिमेल मधलं बक्षीस घेतोय.
मॅट मॅट क्रमांक एक वरती चालू कुस्ती
बहात्तर किलो तयार राहायचं आहे.
सदुसष्ट किलो तयार राहायचंय.
सत्तावन्न नंतर बहात्तर किलो तेजस्विनी गावडे कोल्हापूर जिल्हा, प्रीती पाटील सातारा निळा कास्टूम बहात्तर किलो.
रोमन सदुसष्ट किलो. मॅट क्रमांक एक वरती तयार राहायचंय.
बहात्तर किलो दुसरी ब्रॉन्झ.
साठ किलो
ज्येष्ठ पत्रकार माननीय श्री दुधाने सर, त्यासोबतच आपल्या
अतुल मेंदडे नाशिक.
सगळ्यांचं अतिशय आदरणीय व्यक्तिमत्व उपसंचालक माननीय नाईक सर आणि श्री सुनील देशमुख सर.
आपण इकडे यायचंय, माईकशी संपर्क साधायचा आहे. अतुल मेंदडे नाशिक.
मॅट क्रमांक दोन वर चालू कुस्तीनंतर एकसष्ट किलो सेमीफायनल पवन डोनर नाशिक
संपलेल्या कुस्तीमध्ये
मी विजेत्यांना पुन्हा एकदा निमंत्रित करते.
जिल्हा red costume, Sahil Shinde Satara blue costume.
bronze पदक.
विजेते तिसऱ्या बक्षिसाची मानकरी सिद्धी कणसे, दुसऱ्या बक्षिसाची मानकरी पूजा लोंढे आणि पहिल्या बक्षिसाची मानकरी भाग्यश्री फंड.
त्यानंतर अमोल वालुगडे पुणे शहर रेड कास्टूम वर्सेस सूरज अस्वले कोल्हापूर ब्ल्यू कास्टूम.
ह्या कुस्तीनंतर बहात्तर किलो ब्रॉन्झची पहिली कुस्ती गायत्री ताटे कोल्हापूर जिल्हा लाल कास्टूम, सोनिया सरक अहमदनगर निळा कास्टूम.
तयार राहायचं आहे.
बासष्ट किलो वजनी गट.
दुसरी ब्रॉन्झची कुस्ती तेजस्विनी गावडे कोल्हापूर
प्रतीक पाटील
मुलींना मी निमंत्रित करते.
जिल्हा लाल कास्टूम, प्रीती पाटील सातारा निळा कास्टूम.
विजेता आपल्या सिद्धी कणसे, पूजा लोंढे आणि भाग्यश्री fund.
आणि बहात्तर kilo Final Aradhana Naik Latur, Tejaswini Bangdi Bagdi Sangli.
त्यानंतर मॅट क्रमांक दोन वर चौऱ्याहत्तर किलो वजनी गट सेमीफायनल राकेश तांबोळकर कोल्हापूर रेड कास्टूम विरुद्ध ऋतिक बिन्नर नाशिक जिल्हा ब्ल्यू कास्टूम. दुसरी कुस्ती अभिजित भोसले सोलापूर रेड कास्टूम विरुद्ध अतुल नायकल सांगली ब्ल्यू कास्टूम.
मी पुन्हा एकदा निमंत्रित करते. तिसऱ्या बक्षिसाची मानकरी सिद्धी कणसे, दुसऱ्या बक्षिसाची मानकरी पूजा लोंढे आणि पहिल्या बक्षिसाची मानकरी भाग्यश्री फंड.
चौऱ्याहत्तर किलो नंतर शहाऐंशी किलो वजन गट सेमीफायनल.
बहात्तर किलो फायनल आराधना नाईक लातूर लाल कास्टूम, संजना बागडी सांगली निळा कास्टूम.
भगत सिंग
Surendra Karad sir, Surendra Karad sir please mat क्रमांक एक शी संपर्क साधा.
बासष्ट किलो वजनी गटाच्या विजेत्यांना पुन्हा एकदा निमंत्रित केलं जात आहे. सिद्धी कणसे, पूजा लोंढे आणि भाग्यश्री फंड.
बासष्ट किलो पदक विजेते प्राप्त खेळाडू सिद्धी कनसे.
बासष्ट किलो वजनी गट सिद्धी कणसे, पूजा लोंढे आणि भाग्यश्री फंड.
सुरेंद्र कराड सर, मॅट क्रमांक एकशे संपर्क साधा प्लीज.
पुन्हा एकदा मी नामोल्लेख करतेय, सिद्धी कणसे, पूजा लोंढे आणि भाग्यश्री फंड.
चला एकसष्ट किलो सेमीफायनल.